नमस्कार, स्वागत आहे तुमचं लोकमत व्हिडिओमध्ये. मी किरण शिंदे. या घडीची सर्वात मोठी बातमी मी घेऊन आलो आहे. काल हिंजवडीत सकाळच्या सुमारास टेम्पो ट्रॅव्हलर या बसमध्ये भीषण आग लागली होती. खरं तर हिंजवडीतील फेज 2 मध्ये असणाऱ्या व्योम ग्राफिक्स या कंपनीतले कर्मचारी घेऊन ही टेम्पो ट्रॅव्हलर जी आहे ती निघाली होती. सकाळी 7:30च्या सुमारास पुण्यातील धायरी परिसरातून कामगारांना घेऊन ही टेम्पो ट्रॅव्हलर हिंजवडीच्या दिशेने निघाली होती आणि सकाळी खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते आणि तेव्हापासून हा अपघात कसा झाला याविषयी खरं तर चर्चा सुरू होत्या आणि आज आणि आता या प्रकरणी या संपूर्ण अपघात प्रकरणात मोठी माहिती जी समोर आली आहे आणि ती माहिती म्हणजे हा कुठलाही अपघात नव्हता, तर या टेम्पो ट्रॅव्हलरचा जो चालक होता जनार्दन हंबर्डीकर, त्याने ठरवून आणि जाणून बुजून केलेलं हे कृत्य असल्याचं आता उघडकीस आलं आहे. काही वेळापूर्वी पिंपरी चिंचवड पोलिसांनी या जे आहे ते शोध घेत आहेत. काल झालेल्या या अपघातात सुभाष सुरेश भोसले, शंकर शिंदे, गुरुदास लोकरे आणि राजू चव्हाण या चौघांचा जागीच होरपळून मृत्यू झाला होता. तर इतर 6 जण आहेत ते गंभीर जखमी झाले होते आणि तेव्हापासून हा अपघात नेमका कसा झाला याविषयी खरं तर चर्चा सुरू होत्या आणि जेव्हा पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्यास सुरुवात केली तेव्हा त्यांची नावं सांगितली, त्यांचा जागीच मृत्यू झाला आणि त्यानंतर या संपूर्ण प्रकरणाचा पिंपरी चिंचवड पोलीस तपास करत असताना ही धक्कादायक माहिती जी आहे ती समोर आली आहे. या टेम्पो ट्रॅव्हलरचा जो चालक होता जनार्दन हंबर्डीकर, त्यानेच हे संपूर्ण कृत्य जे आहे ते घडून आणल्याचं पोलिसांच्या तपासात निष्पन्न झालं आहे. मागील अनेक वर्षांपासून हा जो चालक आहे जनार्दन हंबर्डीकर, तो या व्योम ग्राफिक्स कंपनीत कामाला होता. त्यामुळे या कंपनीत त्याला खडानखडा माहिती जाण्यासाठी निघाली. 8 वाजण्याच्या सुमारास या बसनं हिंजवडीमध्ये प्रवेश केलाय आणि हिंजवडीतील फेज 1 मध्ये असणाऱ्या विप्रो सर्कल पासून ही बस जेव्हा एकेरी रस्त्यानं पुढे निघाली होती तेव्हा मात्र या चालकानं जाणून बुजून आग लावली आणि पाहता पाहता आगीचा भडका या संपूर्ण बसमध्ये उडाला. कारण या चालकानं आधीच या संपूर्ण बसमध्ये, संपूर्ण टेम्पो ट्रॅव्हलर मध्ये केमिकल गंभीर इजा झाल्या, ते गंभीर जखमी आहेत. त्यांच्यावरच हिंजवडीतील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र यातील 4 प्रवासी जे आहेत ते बाहेर पडू शकले नाही, कारण जो टेम्पो ट्रॅव्हलरचा पाठीमागचा दरवाजा होता तो निघाला नाही, त्यामुळे या चारही प्रवाशांना बाहेर पडता आलं नाही आणि पाहता पाहता या संपूर्ण आगीमध्ये या 4 कर्मचाऱ्यांचा जळून कोळसा झाला होता. आणि या घटनेनं खरं तर मोठी माहिती जी आहे ती समोर आली, कारण चालक असलेल्या जनार्दन हंबर्डीकर याने ठरवून हे सर्व कृत्य जे आहे ते केलं होतं. याविषयी अनेक जे छोटी मोठी माहिती आहे ती समोर येते. आताच काही वेळापूर्वी पिंपरी चिंचवड पोलिसांनी याविषयी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये दिलेली ही माहिती अशी की या चालकाचं कंपनीतील काही कर्मचाऱ्यांसोबत भांडण होतं. इतकंच नाही तर दिवाळीमध्ये त्याचा पगार कापला होता. याशिवाय या चालकाला मजुराची देखील कामं सांगितली जात होती. त्यामुळं हे संपूर्ण कट कारस्थान जो आहे तो रचलं आणि त्याला एक काय म्हणू शकतो आपण ही जे त्यांना रचलं होतं ते पूर्णत्वास नेण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. ही घटना पूर्णत्वास नेण्याच्या आधी या चालकानं कंपनीतीलच एक ज्वलनशील पदार्थ केमिकल जो आहे तो आधी आपल्या जवळ घेऊन ठेवला होता आणि या संपूर्ण बसमध्ये काही सीटच्या खाली त्याने हा पदार्थ ठेवला होता. आणि त्यातून या संपूर्ण प्रकरणाविषयी जो प्रश्न पडला होता की ही आग लागली कशी, मागचा दरवाजा उघडलाच कसा नाही, असे अनेक प्रश्न या आगीनंतर निर्माण झाले.